मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ता आजूजी पाटील आमच्याबरोबर उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. एक विशेष चर्चा आहे, कारण की अनेको पक्षांचे नेते, विरोधी पक्ष आहे, जसं का महाविकास आघाडी आणि महायुती, त्यांचे मोठमोठे नेते वसई विरार नगरीमध्ये हजर होत आहे आणि त्यांचा दमखम ते आपल्या उमेदवारासाठी दाखवत आहे. तर त्यावरती आम्ही विषयावरती चर्चा करणार आहे. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
बोला.
काय सांगणार सर, कारण की काल आपण बघितलं की अमितजी शाह जे देशातले गृहमंत्री, त्यांचं आगमन झाला, त्यांनी मोठा दावा केला आहे का आमचा उमेदवार 101% जिंकून येणार, त्यावरती काय सांगणार?
ते आले, त्यांनी दावे केले. ते दावे करत असताना त्यांनी येथील मच्छीमारांच्या, किनारपट्टीवरच्या लोकांच्या जखमेवर मीठ चोळलं. त्यांनी सांगितलं का आम्ही विकासासाठी वाढवण बंदराला अमुक रुपये दिले आहेत आणि त्या विकासाबद्दल त्यांनी सांगितलं. एक तर अख्ख्या किनारपट्टीला आणि येथील जनतेचा त्याला विरोध आहे. आमचा देखील पहिल्यापासून लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचा विरोध आहे. असं असताना त्यांनी हा विकासाचा दावा केला. म्हणजे जो भकास होणार आहे इथूनचा शेतकरी, मच्छीमार, आदिवासी बांधव, तर त्यांच्या जखमेवर त्यांनी मीठ चोळलं. परंतु त्याबाबत इथूनचे लोकल कोणीही नेते त्याबद्दल बोलत नाही. दुसरा आला प्रश्न की दावा प्रत्येकजण करतो, आम्ही जिंकणार, आम्ही जिंकणार, परंतु इकडूनची परिस्थिती क्लिअर आहे. नुसते मोठे नेते येऊन निवडणुका होत नाही, तर जनतेचा पाठिंबा लागतो. तुम्ही बघितलं असेल या सगळ्या मोठ्या मोठ्या यांच्या मीटिंग झाल्या, त्या मीटिंगसाठी बसेसमधनं लोकं भरून आणली. इकडे बहुजन विकास आघाडीच्या कुठच्याही निवडणुकीमध्ये बाहेरून लोकं आणली जात नाही. इकडून भिवंडीपासून लांब लांबची लोकं घेऊन आली. का घेऊन आले? तर येथील जनतेचा यांना सपोर्ट नाही. त्यामुळे ह्यांच्याबरोबर कोण आहेत तर मोठे नेते आहेत, आमच्याबरोबर कोण आहे तर इथूनची जनता आहे. आणि ती जनता आहे जिथपर्यंत तिथपर्यंत आम्ही बिनधास्त आहोत, आम्ही जनतेसाठी आहोत. त्यामुळे जनता नेहमी आमच्या पाठीशी आजपर्यंत उभी राहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विकासावरती काही बोलतात का? विकासावर अजिबात बोलत नाही. त्यांनी असं सांगितलं आहे का का या 10 वर्षामध्ये महागाई कमी झाली? अजिबात नाही बोलत. अमुक लोकांचा रोजगार झाला असं बोलतात का? नाही. भ्रष्टाचार कमी झाला असं बोलतात का? नाही. उद्योगधंदे महाराष्ट्रातले सगळे पळवले त्याच्याबद्दल बोलतात का? महाराष्ट्रात एवढे उद्योगधंदे आणले का? अजिबात बोलत नाही. इकडूनचा शेतकरी असेल, मच्छीमार असेल, ट्रेननी प्रवास करणारा सामान्य माणूस असेल, सगळेजणं हाल अपेष्टेमध्ये आहेत. सगळेजणं आस लावून होते का अच्छे दिन आनेवाले आहेत, 15 लाख येतील, हे येईल, ते येईल. काय आलं का? अजिबात आलं नाही. येथील खासदार जे होते BJPचे, त्यांनी 10 वर्षात काही काम केलं नाही आणि हे आमचं म्हणणं नाही मिळत, त्यांच्याच जे सहयोगी सगळे पक्ष आहेत त्यांचंच म्हणणं होतं की यांना तिकीट देऊ नका, यांनी काही काम केलेलं नाही आणि म्हणून त्यांचं तिकीट कापलं आणि त्याच्याबद्दल त्यांनी नाराजी प्रकट केली, ओपनली नाराजी प्रकट केली आणि मग ते नाराज होऊन एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात गेले, आता तिसऱ्या पक्षात जातील आणि परत घर वापसी करून काँग्रेसमध्ये जातील. त्यांना भले पालघरचं आमदारकीचं तिकीट देणार आहे असं सांगितलं, मंत्रिपद देणार असं सांगितलं, तरीसुद्धा त्यांचा निभाव लागेल असं वाटत नाही. त्यांनी कुठचंही काम केलेलं नाही असा दावा त्यांच्याच लोकांचा आहे. आम्ही जे कामं केले आहेत हे आमचे लोकांपुढे आहेत. याआधी बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव साहेब खासदार होते आणि त्यावेळी वसई विरार महापालिकेचं बजेट 3000 करोडच्या वरती होतं. कशाच्या जीवावर होतं? तर त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान आणलेलं. आता किती अनुदान? तर 600 आहे, म्हणजे अनुदानच आणलं नाही त्यांनी. आणि ज्यावेळी बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव होते त्यांनी जी जी काही कामं केलेली होती तीच आता कंटिन्यू पुढे चालत आहेत. त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, ॲटॉमिक सेंटर असतील, तारापूर MIDC area असेल, रेल्वेबद्दलच्या असतील, हॉस्पिटलबद्दलच्या असतील, या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या मागण्या केल्या होत्या आणि चालू केलेल्या होत्या त्याच आता कंटिन्यू आहेत. नवीन काय त्यांनी केलं असं काय झालेलं नाही.
पण त्यांनी असं पण सांगितलं आहे की इकॉनॉमिक्स वाढवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला मत करा, कारण की भारतीय जनता पार्टी पूर्ण देशात काहीतरी परिवर्तन केलं आणि ह्या पालघर जिल्ह्यामधून त्यांना परिवर्तन हवं आहे तर त्यांनी भारतीय जनता पार्टीला निवडा. तर त्याबद्दल काय बोलू?
एक लक्षात घ्या, आपली ही जी संसदीय लोकशाही पद्धती आहे ही अध्यक्षीय नाही का? हे सांगतात अमुकाच्या नावाने मतं द्या, म्हणजे इकडे आणणार आहे का? इकडे प्रत्येक विभागाचा प्रतिनिधी जातो आणि ते सगळे प्रतिनिधी म्हणून मिळून पंतप्रधान निवडतात. पॉलिसी तशी ठरवली जाते. यांचं असं म्हणणं आहे का one man army, one man army करून तुम्ही हुकुमशाही आणायला लावलेली आहे का? एक आपल्या कायद्यामध्ये नाही मिळत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेप्रमाणे आपण सगळ्यांनी चालायला पाहिजे आणि घटनेने अधिकार दिलेला आहे, त्यामुळे आम्ही उभे राहिलेले आहेत. जसे तुमचे पण बरेचसे तुमच्याकडे आलेले आहेत ते सगळे देखील असेच अपक्ष होते आणि तिकडून निवडून आले. आम्ही एक अपक्ष असला, भले बहुजन विकास आघाडीचा एक खासदार असेल तरी काय करू शकतो हे बळीराम जाधवांनी दाखवून दिलेलं आहे. का तो ताट मानेने बोलू शकतो. ह्यांच्या आधीचे खासदार होते, यांना पंतप्रधानांसमोर ताट मान करून बघायची हिंमत नव्हती. तुम्ही बघितलं आहे का? का पंतप्रधानांच्या मागे पुढे खासदार चालतो असं एकदा तरी तुमच्या शूटिंगमध्ये दिसलं आहे का? नाही. आमचा खासदार असेल तो कोणी पंतप्रधान असो त्याच्याकडे ताट मानेने बघणार, इथूनच्या समस्येबद्दल वाचा फोडणार आणि या वसई तालुक्यामध्ये, या पालघर जिल्ह्यामध्ये जातीयवादाला कधीही थारा दिलेला नाही, कुठच्याही भानगडीला थारा दिलेला नाही. त्यामुळे येथील जनता सुज्ञ आहे आणि जनता बहुजन विकास आघाडीच्या बरोबर आहेत. बाकी बरेच नेते इकडून तिकडे गेले आहेत, तिकडून तिकडे गेले आहेत. बहुजन विकास आघाडीच्या विरुद्ध अलायन्स करून हे सगळे एकत्र लढत असतात आणि आता तुम्ही बघाल शेवटच्या 2-3 दिवसात हे सगळे एकत्रच असणार आहेत आणि उबाठावाले देखील भाजपालाच मदत करणार आहे, हे त्यांचं ठरलेलं आहे. पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा, विक्रमगड सगळ्या ठिकाणी तेच चालू झालेलं आहे. हे दाखवायला फक्त बहुजन विकास आघाडीची मतं खाण्यासाठी या वसई तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या मिटिंग घेतात, त्या केवळ बहुजन विकास आघाडीची मतं खाण्यासाठी घेत आहेत, बाकी काही नाही. एक नंबरला कोण आहे हे तुमच्या पत्रकारांना देखील माहिती आहे, येथील जनतेला देखील माहिती आहे. म्हणून हे सगळे जे खालचे नेते आहेत हे बहुजन विकास आघाडीवर तोंडसुख का घेतात? आम्ही जर शर्यतीने मध्ये नाहीत, बाकीचे देखील उमेदवार आहेत, 8 ते 9 उमेदवार आहेत, ते शर्यतीत नाहीत, त्यांचं नाव तुम्ही घेत नाही, मग बहुजन विकास आघाडीचं नाव घ्यायची तुम्हाला गरज काय? म्हणजे तुम्हाला भीती आहे का बहुजन विकास आघाडीची भीती आहे? ज्या झाडाला फळं लागतात त्याच्यावरच दगडं मारली जातात, त्याप्रमाणे बहुजन विकास आघाडीचीच भीती यांना सगळ्यांना आहे. त्यामुळे ते सांगतात की यांचं आव्हान नाही, यांचा संबंध नाही, यांच्याबरोबर आमची फाईट नाही. ठीक आहे ना, येथील जनता ठरवेल.
महत्त्वाचा प्रश्न आहे की अल्पसंख्या आपलं वसई विरार आणि पालघर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात राहतात आणि त्यांचं म्हणणं आहे का आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर तर जाणार नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्याबरोबर आम्ही नेहमी असणार आहे. तर त्यावरती आपण काय बोलणार?
असं हे उबाटावाले किंवा अन्य बोलतात, तशी परिस्थिती नाही. येथील सर्व जनता ही बहुजन विकास आघाडीबरोबर आहे. लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावर पूर्ण विश्वास त्यांचा आहे. किती काही लाट आली, काही आली तरी ती त्यांच्या पाठीशी उभी राहते आणि यावेळी देखील तसंच आहे. त्यांना माहिती आहे का हे लोक आयत्या टायमावर काय उबाठा आणि भाजपा गेले 35 वर्षे एकत्र आहेत, 40 वर्षे एकत्र आहेत. आता थोडं भांडण झालं आहे, परत हे एकत्र येणार आहे. त्यांनी त्यांचे मुद्दे सोडलेले आहेत का? ते म्हणतात आम्ही अजून आमचे जातीयवादी मुद्दे सोडलेले नाही मिळत.
तर त्यांनी असं पण सांगितलं की काल स्वतः एक मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की असली शिवसेना नकली शिवसेना, त्यांची शिवसेना असली आहे तर तुम्ही लक्ष घाला की कोणाला मतं करायचं आणि फ्युचर बघायचं.
बरोबर आहे ना, एक असली आहे, एक नकली आहे, बरोबर आहे. असे सगळे असली नकली. आमचं असली नकली नाही, आमचं सोन्यासारखं आहे बहुजन विकास आघाडी की आम्ही असली नाही ना नकली नाही. येथील जनता सगळ्यांना ओळखते, असली आहे का नकली आहे. एक लक्षात घ्या तुम्ही की शिवसेना असेल, BJP असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, पण या वसई विभागामध्ये आहे का? नाही. कोणामुळे नाही मिळत? येथील जनता कोणाच्या मागे आहे? ते ती बहुजन विकास आघाडीच्या मागे आहे आणि हा त्यांना त्रास आहे. त्याच्यामुळे ज्यांचे 2 आकडे देखील नगरसेवक इकडे निवडून येऊ शकत नाही, असेच लोक बोलतात का आमची लढत कोणाशी नाही, यांच्याशी नाही, त्यांच्याशी नाही. जर 115पैकी 109 नगरसेवक आमचे आहेत, बरोबर आहे, भाजपचा एक आहे आणि 4-5 शिवसेनेचे आहेत. आता ते असलीमधले आहेत का नकलीमधले आहेत माहीत नाही. मग इथूनचा खरा दावेदार कोण आहे? बहुजन विकास आघाडी आहे. इकडे औषधाला देखील हे नाही मिळत. हे मोठ्या मोठ्या वल्गना करतात. यांना हितेंद्र ठाकूर किंवा बहुजन विकास आघाडीचं नाव घेतल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही, म्हणून यांची बोंबाबोंब आहे. हे फक्त मतं खाण्यासाठी, बहुजन विकास आघाडीची मतं खाण्यासाठी काही जणं उभे केलेले आहेत आणि तुम्ही शेवटी 2 दिवसात बघाल हे सगळे एकत्र आहेत आणि शेवटी BJPलाच हे पाठिंबा देणार, हे तुम्ही सगळेजणं बघतील.
कारण आम्ही एक इंटरव्ह्यू बघितला होता की आम्ही स्वतः केलेला, मी प्रतिक्रिया घेतलेली महाविकास आघाडीचे जे शिंदे गटातले लोकांचा, तर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही बहुजन विकास आघाडीला गिनतीच नाही करत, आमची लढाई फक्त महाविकास आघाडीवर. तर त्यांना काय सांगणार?
तुम्ही गेल्या वेळचे आकडे सगळे बघितले का, ज्यांची डिपॉझिट जप्त झाली, तर त्याच्यामध्ये लक्षात येईल तुम्हाला काय हे कोणाची डिपॉझिट सगळी जप्त झालेली आहेत. त्यामुळे ठीक आहे, त्यांना बोलायलाच पाहिजे. त्यांनी जर असं बोललं नाही तर काही लोक असे पण आहेत मोठ्या मोठ्या वल्गना करतात आणि पार्टी फंड यावा ह्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असतं आणि त्यांचा डोळा पार्टी फंडावर असतो. त्यामुळे मी अधिक काही लोकांबद्दल बोलत नाही. काही चांगले काम करणारे देखील कार्यकर्ते आहेत, सर्व पक्षीय कार्यकर्ते आहेत का ते खरोखर चांगल्या पद्धतीने करतात आणि ते असे वायफळ दावे करत नाही किंवा ॲलिगेशन करत नाहीत. त्यांची लढाई आमची नेहमी असते आणि निवडणुकीच्या दिवसापर्यंत त्यांची लढाई असते ना, त्याच्यानंतर आमचं मित्रत्वाचंच त्यांच्याशी रिलेशन असतं सर्व पक्षीयांचं. परंतु काही अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले हल्ली आलेले आहेत, भूछत्राप्रमाणे आलेले आहेत, तर ते देखील या निवडणुकीनंतर किंवा पुढच्या एक दोन निवडणुकीमध्ये निघून जातील.
हे होते आजूजी पाटील, जे बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ता आहेत. त्यांनी आपले सर्व प्रश्नांचे उत्तर प्रॉपरली दिले आणि त्यांनी सांगितलेलं आहे गेले अनेक वर्ष विकास कोणी केला ते तुम्ही नक्की पहा. इकडे येणारा जो पण मोठा नेता असेल तो फक्त येणार आणि पर्यटन करून परत रिटर्न आपल्या घरी जाणार, पण विकास कोण करणार तो फक्त बहुजन विकास आघाडी. आता बघण्यासारखं असेल की 20 तारखेला किती लोक मत करायला बाहेर पडतात आणि 4 जूनला त्याचा निकाल लागेल, कोण विजयी होतो आणि कोण पराभव ते बघण्यासारखं असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.